मराठी उद्योजकांचं एक फोरम आहे, साठ जिल्ह्यांमध्ये त्यांच्या शाखा आहेत. मराठी उद्योजकांना प्रमोट करण्यासाठी त्यांनी ते फोरम ऑर्गनाईज केलं आहे. त्या फोरममधल्या पाच महिला आणि दोन पुरुष हे त्यांनी उद्योग उभं करताना त्यांना काय अडचणी आल्या आणि त्यांनी कसे त्याच्यावर मात केली आणि मग मार्केटिंग कसं करावं, कशी मदत घ्यावी ह्याच्यावर ते बोलणार आहेत. पाच महिला आणि दोन पुरुष चर्चासत्र असणारे, बायका आपले प्रश्न पण विचारू शकणारे. आणि या कार्यक्रमात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणी महिला उद्योजिका आपल्या इथं ॲक्टिव्ह असतील किंवा पुरुष उद्योजकसुद्धा, तर ते त्या फॉरममध्ये त्यांना इन्क्लूड करून त्यांचं प्रॉडक्ट महाराष्ट्रभर कसं पोचवता येईल किंवा त्याचं मार्केटिंग कसं करता येईल किंवा काय करावं लागेल, तर ते म्हणजे कोणाला जर खारवड्या हव्या असतील किंवा ज्वारीच्या लाह्याचा एक स्टॉल आहे आपल्याकडे, तर ज्वारीच्या लाह्या पाहिजे असतील महाराष्ट्रातल्या कुठल्या किंवा दुबईच्या पण कुठल्या माणसाला दातारला, तर त्यांनी या बायकाला तिचं नाव लिंक होणार त्या ह्याच्याबरोबर, ती महाराष्ट्र लेवलवर जाणार. हे खूप मोठं व्यासपीठ आपण उस्मानाबाद जिल्ह्यातल्या महिलांना उपलब्ध करून देतोय. त्यांचे प्रॉडक्ट चांगले आहेत त्यांना, कारण आपली मोळेवाडीची हळद असो, हेच खूप सुंदर पॅकिंग आणि चांगल्या गोष्टी बनवतात कित्येक महिला आपल्या जिल्ह्यात. त्यांना महाराष्ट्र लेवलवरचं एक्सपोजर देण्यासाठी आणि त्यांचे प्रॉडक्ट्स बघण्यासाठी म्हणून हे सात तारखेचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे.